तर मतदार याद्यांविरोधातल्या चारही याचिका हायकोर्टानं फेटाळल्या. आरोपांसाठी पुरेसा वेळ नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही अशी कारणं देत या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तसंच मतदार यादीतलं नाव ट्रान्सफर न झाल्याविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. या सर्व याचिका फेटाळण्यात आलेल्या आहेत. दरम्यान आरक्षण आणि सीमांकन या संदर्भातल्या याचिकांवर मात्र गुरुवारी सुनावणी होणार आहे. मतदार यादी, सीमांकन आणि आरक्षण या संदर्भात एकूण 42 याचिका आहेत ज्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. यानंतर एक मोठी बातमी येते, केंद्रीय निवडणूक आयुक्त मविआ आणि मनसेच्या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. शिष्टमंडळातले सर्व नेते आयोगाच्या कार्यालयामध्ये आयुक्तांना भेटणार आहेत. मतदार याद्यांमधल्या सुधारणांबाबत हे शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांशी चर्चा करणार आहे. खासदार अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत, मनसे नेते नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राजीव झा यांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. तर मविआ आणि मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या आता दारी पोहोचणार आहे आणि या शिष्टमंडळाची भेट होणार आहे. जे आक्षेप महाविकास आघाडीनं उपस्थित केलेले आहेत त्याविषयी ही भेट होणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सोमेश कोळगे यांच्याकडून. सोमेश, कधी ही भेट होणार आहे, कधी ही बैठक अपेक्षित आहे आणि काय अधिक अपडेट्स आहेत?
आणि निवडणूक आयोग या सर्व नेत्यांना भेटणार असं कळतंय. आता या नेत्यांपैकी त्यांच्यासोबत चर्चा कोण करणार हा एक प्रश्न आहे. आणि जे निवेदन आहे त्या निवेदनावरती उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, सुभाष लांडे, जयंत पाटील आणि अजित नवले यांच्या सह्या आहेत. हे निवेदन स्वतः आता या सर्व नेत्यांकडून, प्रतिनिधी मंडळाकडून आयोगाला दिलं जाणार आहे. त्यामुळे आता ही बैठक सुरू आहे, आतमध्ये त्यांच्या चर्चा सुरू आहेत आणि थोड्याच वेळात आता ही बैठक, ही भेट निष्कर्षाप्रती येईल असं दिसतंय.
निश्चित, धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीबद्दल. या बैठकीमध्ये नेमकं काय होतं याकडे आपलं लक्ष असेल.